अरे बापरे, दोन नवरेवाली आजपर्यंतच ठीक होतं, आता तर डायरेक्ट मला हजार नवरेवाली प्राचीताई बोलतात. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की ताई, दोन नवरे आहेत हे मला पण माहिती आहे, अख्ख्या जगाला पण माहीत आहे. बाकीचे 998 नवरे कुठं आहेत ते मला सांगा, की ते 998 नवरे तुमचे आहेत आणि ते बिल तुम्ही माझ्या नावावर फाडत आहे का? हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मजेत आहे, परंतु प्राचीताई ज्या माझ्या नंदुबाई आहेत, तुम्हाला तर माहिती आहे की त्यांचं माझं काही घेणं देणं नाही आहे, काही नाही आहे. एखाद्याची व्हिडिओ पटत नसेल तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे स्किप करू शकता किंवा त्या व्यक्तीला ब्लॉक करू शकता. आता मी सुद्धा हिला ब्लॉक करू शकते, परंतु ही कोणत्या अजून किती खालच्या पातळीला जाऊन मला बोलू शकते ना, हे मला बघायचं आहे. तर या ताईचं असं म्हणणं आहे की बाबा काय इकडे नवऱ्यासोबत राहायचं नाही, नवऱ्याच्याच नावाने पैसे कमवायचे आहेत आणि ही अशीच वागते हजार नवरेवाली, असं का तिचं म्हणणं आहे. तर हो, it's okay ताई, दोन नवरे एक्सेप्ट करते मी, परंतु बाकीचे 998 नवरे कुठं आहेत ना हे मला तुम्ही दाखवून द्या, नाही तर मग ते 998 नवरे तुमचे आहेत हे सिद्ध होते, कारण तुमचे नवरे आहेत ते आणि तुम्ही ते बिल माझ्या नावाने फाडत आहे. आणि it's okay ना, संविधानानुसार प्रत्येकाला 1, 2, 4, 5, 10 काय हजार 10,000 नवरेसुद्धा करण्याचा अधिकार आहे. तर मला नाही वाटत की तुम्ही सर्व काही सोडून माझ्याच मागे लागत आहे, बरोबर ना? तर इथं सकाळ झाली होती आणि सगळ्यात अगोदर स्वराजला स्कूलला पाठवलं. आणि आज स्वराजच्या स्कूलचा ना लास्ट पेपर होता आणि तुम्हाला तर माहिती आहे आम्हाला गावी जायचं आहे दिवाळीला. तसं मी जातच नव्हती, मी पुण्यातच राहते आणि मला पुण्यातच दिवाळी साजरी करायचं आहे, कारण पुण्यात मला खूप करमतं, म्हणजे खूप म्हणजे खूप करमतं. घरातलं टेन्शन येत नाही, घरी काय सुरू आहे काय नाही, ज्या लोकांपासून मला त्रास झाला होता त्यांचं तोंड दिसत नाही आणि काहीच होत नाही आणि कोणाचंच टेन्शन राहत नाही. इथं मी दिवसभर माझ्या कामात व्यस्त असते आणि पुण्यामुळे माझी खूप प्रगती झालेली आहे, त्याच्यामुळे मला ही दिवाळी पुण्यातच साजरी करायची होती. परंतु आईचं ऑपरेशन झालेलं आहे, जे की तुम्हाला माहिती आहे, तिला घरी सोडून पण द्यायचं होतं. आणि यावर्षी मी महालक्ष्मी बसवल्या नव्हत्या, कारण की असं झालेलं आहे की मागच्या वर्षी सासूबाई एक्सपायर झालेल्या होत्या, त्याच्यामुळे एक वर्ष झाल्याशिवाय महालक्ष्मीचं आवाहन करता येत नाही. तर मला महालक्ष्मी बाहेर काढून त्यांना जेवण वगैरे नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, त्याच्यामुळं ना मला गावी जावंच लागणार आहे. आणि आईचं पण असं म्हणणं होतं की मी इथे दिवाळी साजरी करणार नाही, माझ्या घरीच जाऊन दिवाळी साजरी करणार. आता तुम्हाला तर माहिती आहे जुन्या लोकांचं ना सर्व काही दडलेलं असते त्यांच्या गावात आणि त्यांच्या घरात, त्याच्यामुळे आईच्या हट्टापायी मला जावंच लागणार आहे, नाही तर मला दिवाळी पुण्यातच साजरी करायची होती. I love Pune. आणि मोठा माणूस घरात असताना खूप म्हणजे खूप चांगलं वाटते. तर त्याच्यामुळं इथं आता म्हणजे मी आवरून वगैरे घेतलं. माझे प्रमोशनच्या मॅडमच्या कॉल येत असतो आम्हाला सगळ्यात अगोदर, तर त्यांच्यासोबत बोलावं लागतं.
तर ते झाल्यानंतर मी माझं आवरत होती आणि आईने देवपूजा वगैरे करायला घेतलेली आहे. आता मी आलेली आहे माझ्या बरमुड्यावर, कारण मला म्हणजे कामं करताना सुटसुटीत वाटते आणि कोणी काय घालायचं नाही काय नाही, हा सर्वस्वी त्याचा निर्णय असते. ह्याच्यावर मी सुद्धा आधी उत्तर दिलेलं आहे. तर मला वाटत नाही आणि मी माझ्या कामात व्यस्त आहे, मस्त आहे. मी कोणाला डिवचत नाही, मी कोणाला काही बोलत नाही, तरीसुद्धा निगेटिव्ह कमेंट्सचं काय करावं ना ते मला कळतच नाही. पण it's okay, तुमचेसुद्धा विचार एक दिवस मी बदलून दाखवणारच आहे. कारण मला बोलणाऱ्याचा किंवा याचा मी तिरस्कारही करत नाही, रागही करत नाही. हां, मी चुकत असेल तर तुम्ही नक्कीच तिथं बोला की तुझं हे चुकतंय, तुझं ते चुकतंय. माझ्या चुका जर तुम्ही जशा काढता ना, तर 10 गोष्टी चांगल्या पण आहेत माझ्यात. मला असं वाटतं की भरपूर चांगल्या गोष्टी आहे. कारण मी जेव्हा लोकांना भेटतो ना, ते मला सांगतात की तुम्हाला पाहून आम्ही मोटिवेट होतो, तुम्हाला पाहून आम्ही एक्सपायर होतो. आमचे तर घरचेच कामं केल्यामुळे आम्ही थकून जातो. तुम्ही कसं काय प्रमोशन करता, घरचं करता, मुलांच्या शाळेत जाता, इकडं जाता, तिकडं जाता, प्रमोशनचे व्हिडिओ शूट करता, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतानासुद्धा तुम्ही स्वतःला रिकवर केला, मेकअपचा शूट केला. हे करणं साधं नाही आहे. कोणीतरी माझ्या जागी उभे राहून पहा. मला म्हणजे 2 मिनिटाची सुद्धा विश्रांती मिळत नाही आराम करण्यासाठी. कंटिन्यू घड्याळीच्या काट्यासारखं मी चालू राहते. म्हणून मग मला असं वाटते की तुम्ही जर मला चांगलं बोलू शकत नाही ना, तर वाईटसुद्धा बोलण्याचा अधिकार नाही आहे. मला जर तुम्ही हजार नवरेवाली म्हणता तर ठीक आहे, मी हजार नवरेवाली आहे. इकडे तुम्ही म्हणता की तू म्हातारी आहे, तू अशी आहे, तू तशी आहे. हजार माझाच नवऱ्याला इथं माझ्याविषयी अट्रॅक्शन नाही आहे, तर दुसऱ्या माणसांना काय अट्रॅक्शन होणार? आणि त्याच्यातल्या त्याच्यात त्याच्याचमुळे मी माझे मुलं वेडे वारंवार दाखवत असते. आणि आजपर्यंत मी तुम्हाला सांगते, मला कोणत्याच माणसाचा DM लव यूचा असा तसा चुकीचा मेसेज कधीच कुठंच आला नाही. कारण कोणाचा जरी मेसेज आला ना, मी त्याची बँड वाजवल्याशिवाय राहत नाही. कारण जरी माझा नवरा माझ्यासोबत असो नसो, मी त्याची आहे आणि मी स्वतःला लक्ष्मण रेखा आखून घेतलेली आहे की मी वाईट मार्गाने कधीच जाणार नाही. मी भांडे घासणार, कपडे धुणार, लोकांची लादी पुसणार, वेळ आल्यास मी रस्त्यावर वडापाव विकणार, चहा विकणार, जे की मी केलेलंच आहे. परंतु मी कधीही चुकीच्या मार्गाने गेली नाही आणि जाणारही नाही. It's okay. तर आता इथं आई देवपूजा करत होती आणि मी सगळ्यात पहिले भांडी वगैरे घासून घेतले, कारण लवकर गावाला जायची तयारी पण सुद्धा करायचीच होती. आणि मी सासरी जात आहे दिवाळीसाठी, तर जे मी थंबनेल दाखवलं त्याच्यावरूनही व्ह्यूजसाठी करते, व्ह्यूजसाठी करते. तर मला त्यांना सांगायचं आहे, खरंच मला सासऱ्यांनी दिवाळीसाठी बोलावलेलं आहे. तर काहींचं असं म्हणणं आहे की त्यांना तुझ्या पैशावर हे आहे ते आहे, तर तसं काही नाही आहे. सासऱ्यांचं असं म्हणणं होतं की तू मुलांना घेऊन ये आणि आपण दिवाळी इथं साजरी करूया. परंतु मी तिथं साजरी न करण्याचं कारण एकच आहे की कसं आहे, माझ्या सुखदुःखात सगळ्यात जास्त माझा नवरा नसताना माझ्या आईने साथ दिलेली आहे. आणि मी जर माझ्या आईला सोडून तिकडे दिवाळी साजरी करायला जाणार, आई जरी बोलत नसली तरी आईला वाईट वाटणार, त्याच्यामुळे मी तिकडे नाही जाणार. आणि तर दिवाळी झाल्यानंतर मी तर 100% सासरी जाणारच आहे. नवऱ्याला पण भेटणार आहे आणि सासऱ्यांना पण भेटणार आहे, कारण तो माझा हक्काचा नवरा आहे. आणि मी त्याला काय बोलते काय नाही, त्याचं थंबनेल टाकते, जे काही बोलत असेल त्याला जर प्रॉब्लेम नाही आहे तर बाकीच्या लोकांना पण प्रॉब्लेम असला नाही पाहिजे असं मला वाटते. बाकी तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगू शकता.
तर जसं माझं सर्व काही आवरणं झालं ना, तसं तुम्हाला माहीत आहे आता दिवाळी सीझन आहे, मिशोचे सुद्धा भरपूर माझ्याकडे काम असल्यामुळे त्यांनी मला हे पडदे पाठवले होते. म्हणजे डोअरचा पडदा, असा लटकनचा, असे वेगवेगळे त्यांनी मला ते पाठवले होते आणि त्याचा व्हिडिओ शूट करायचा होता, म्हणून मी सगळ्यात अगोदर त्याचा व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. खूप छान लटकनचे पडदे होते. जर तुम्हाला हे पाहिजे असेल ना, तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टाकणार आहे, तिथून तुम्ही क्लिक करून खरेदी करू शकता. म्हणजे खूप म्हणजे खूप चांगले होते, मला अक्षरशः ठेवायशी वाटत होते ते, परंतु काय करणार, नाही ठेवू शकत. तर त्याच्यानंतर इथं स्वयंपाकाची वेळ झाली होती. तर आज मी जे कवळं असते ना, जे आपण महालक्ष्मीच्या वेळेस खातो, त्याची मस्त हिरव्या ठेचा टाकून भाजी केली होती आणि त्यासोबतच मी खीरसुद्धा केलेली होती. म्हणजे जे कवळं असते ना <coughs> ते उकळून घ्यायचं, तुपाने दुधाला फोडणी घालायची आणि फोडणी घातल्यानंतर थोडीशी साखर टाकायची आणि साखर टाकून जे वाफवलेलं कवळं असते ना, ते आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आणि कवळं ना आपल्याला रवीने किंवा याने आधी स्मच करून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दुधामध्ये ते टाकून द्यायचं अशा पद्धतीने. त्याच्यासोबत तुम्हाला साखर पण टाकायची आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला ड्रायफ्रूट्स पण टाकायचे आहे. त्याच्यामुळे खिरीला खूप छान म्हणजे चव येते. आणि मला याला गुळवणी की असं काहीतरी म्हणतात, मला आता त्याचं नाव येत नाही आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी साखर वगैरे टाकून दिली, कारण आईला आणि स्वराजला पण हे खूप छान आवडते आणि एवढं मोठं कवळं कोणी खाणार नव्हतं, म्हणून मी थोडीशी भाजी केली आणि उरलेल्या याचं हे केलं, बरोबर. तर असं आमचं सुरू आहे, व्यवस्थित सुरू आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता गावाला गेल्यानंतरसुद्धा भरपूर लोकं मला हे म्हणत आहे की बघा तिकडे गेल्यानंतर भांडणं नका करू, असं नका, म्हणजे सगळ्या मैत्रिणीचे हेच मेसेज आहेत मला की बाबा तू गावाला तर जात आहे, परंतु बघ जो कोणी काही बोललं तुला तर भांडणं करू नको, तू लवकर हायपर होते. तर आता मी ते गुळ म्हणजे आधी दूध तुपाची फोडणी दिली, नंतर कवळं टाकलं, कवळं टाकल्यानंतर साखर टाकली आणि त्याच्यानंतर त्यात ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, तुम्ही बघू शकतात. खीर तर तयार झालेली आहे. आता आपला जो हिरवा ठेचा असते ना, म्हणजे हिरव्या मिरची भाजून घेतल्या होत्या, त्याच्यात थोडंसं जिरं टाकलं, त्याचा ठेचा काढून घेतला, कांदा टाकला, हिरवा ठेचा वगैरे टाकला आणि त्याच्यानंतर हे कवळं मी मस्तपैकी बारीक वाफून घेतलेलं होतं, चिरून थोडंसं वाफून घेतलं होतं, म्हणजे जेणेकरून ते लवकर होते. आणि आमच्या विदर्भात ना याची भाजी हिरव्या ठेच्यामध्येच करतात आणि शक्यतो ही भाजी गणपती आणि महालक्ष्मीलाच करतात आणि त्याची टेस्ट खूप जबरदस्त येते आणि चांगली येते. त्याच्यानंतर मी त्याच्यात हळद आणि तिखट मीठ टाकलं थोडंसं आणि त्याच्यानंतर ते कवळं टाकून दिलं, भाजी वगैरे तयार झाली. त्याच्यानंतर इथं आम्ही करत आहे जेवण बसलेला, तुम्ही बघू शकता. खीर केली होती मस्तपैकी, पोळ्या आणि कवळ्याची भाजी. आता इथं मी वाळणं वगैरे करत आहे. आई, मी, स्वराज आम्ही जेवण करायला बसलेला. आता स्वराजला थोडंसं बरं नाही आहे, त्याच्यामुळे ना तो जेवण करायचं टाळतो, <clears throat> परंतु मी त्याला जबरदस्ती खायला देत असते. आज मला ते एक सलादचं भांडं आलं होतं, तर ते मस्तपैकी म्हणजे सलादही करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या तुम्ही पण जेवण करायला आणि तुम्हीसुद्धा एकदा कवळ्याची रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केलं की मला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही ट्राय केलेलं आहे. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, भांडी वगैरे आवरली आणि आज आम्ही गेलो होतो अभिरुची मॉलला. इथं अभिरुची मॉलला शॉपिंगसाठीच गेलो गेलो होतो, मला कानातले करायचे होते म्हणून PNGमध्ये. तर परंतु तिथे एवढं महाग होतं ना की मी म्हटलं नको बाबा, मी अकोटला गेल्यानंतरच, म्हणजे माझ्या गावी गेल्यानंतरच. घरी किती वाजता जायचं?
आपलं 10चं ठोका आहे ना.
किती वाजले दाखव, घड्याळ दाखव, घड्याळ, मोबाईल दाखव, जाताना दाखवतो ते काय.
4:30 वाजले.
हा.
एडिट करते ग, 4:30 वाजले.
4:30 वाजले. घरी वाजता किती किती वाजता जाऊ आता आपण?
10 वाजता.
हा?
10 वाजता.
काही वाटते का 10 10 वाजता रोज?
तुला वाटते का बघ, दुपारी झोप काढून आलीस खुशाल. रोजचा 10चा. माझ्या इथं म्हणते घरीच झोप आली. तू फक्त झोपायलाच घरी येते.
नाही, Mohini त्याची आई आहे, नाही तर तेही नसते आली म्हणा. आमच्या गप्पा गोष्टीमध्ये कधी संध्याकाळचे 10 वाजतात ना ते आम्हाला कळतच नाही. मग एक तर मग मी घरचं सगळं आवरून वगैरे जाते 3ला तिच्या पार्लरला. मग 1-1.5 सात आमचा शूट वगैरे होतो आणि शूट झाल्यानंतर मग थोडंसं बाहेर आम्ही खादाडायला गेलो की आम्हाला भरपूर असा उशीरच होऊन जातो. तर अभिरुची मॉलला ज्याला गेलो होतो ना ते तर काम आम्हीच केलंच नाही, परंतु खादाड बोकड्यासारखं इथं खायला बसलेलो आहोत. मस्तपैकी कॉफी वगैरे जे काही आहे ते केलेलं आहे. इथं खात आहो स्वाती, मी, सायली आणि इतक्या वेळ इथं बसलो, लाईव्ह वगैरे घेतली, खूप मजा आली. आणि खरंच मैत्रीत एक वेगळीच ताकद असते, जेव्हा आपण अनुभवतो ना तेव्हा समजते. आणि माझ्या नशिबाने मला म्हणजे आल्या आल्या खूप छान लोकं इथं पुण्यामध्ये भेटलेले आहे. तर उद्या आम्हाला दिवाळीचा शूट करायचा होता, त्याच्यामुळे सायलीने मस्तपैकी तिच्या हातावर मेहंदी काढली आणि त्याच्यानंतर तशीच्या तशीच माझ्या हातावर सुद्धा मेहंदी काढून दिलेली आहे. कारण काही लोकं म्हणते फुकटचा मेकअप वापरतं. मग मी तिला सांगत होते की तू मला फुकटचा मेकअप का बरं लावून देते बाबा अशी तशी. तर ती म्हणे लोकांचं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, जे लोक तुला म्हणतात ना फुकटचा मेकअप लावते त्यांना बोलावून घे, मी त्यांचासुद्धा मेकअप फ्रीमध्ये करून देईन. तर असं आमचं सुरू आहे. उद्या आहे आमचा दिवाळीचा शूट, जो तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. लवकरच आपण गावी जाणार आहोत, तिकडले सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी घरी आली आणि जेवण वगैरे केलेलं आहे. चल रे, चल ना झोप्याने. जेवण वगैरे केलेलं आहे, आवरून ठेवलेलं आहे. उद्या आहे शूट दिवाळीचा. मेहंदी कशी आहे नक्की सांगा.